नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त.
नाही, निवडणुका असं काही नाही. म्हणजे अं, जसं नानांनी मागाशी उल्लेख केला, दशरथ भगत साहेबांनी जसं उल्लेख केला की याच्या अगोदर पण अं, अनेक कार्यक्रम राबवलेले होते, ज्याच्यामध्ये जसं डेव्हलपमेंट प्लान संदर्भात आम्ही रॅली काढली होती. प्रत्येक चौका चौकामध्ये जाऊन पण अं, आम्ही त्या डेव्हलप प्लॅन संदर्भात आम्ही लोकांना त्याच्याबद्दल अं, जागरूक केलेलं होतं. पण त्याच्यामध्ये इलेक्शन लागणार म्हणून ते केलं नव्हतं. शहराचं हित जपण्यासाठी त्यावेळेला डेव्हलपमेंट प्लान काय आहे हे नागरिकांना माहिती नव्हतं. त्याच्यामध्ये हरकत सूचना कशा करायच्या हे माहिती नव्हतं. हरकत सूचना का घेतल्या पाहिजे हे आम्ही त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. नवी मुंबईचे भूखंड जर इथून संपले तर मग सामाजिक अ, सेवेसाठी कुठलाही भूखंड उर्वरित राहणार नाही, अशा अनुषंगाने आम्ही कार्यक्रम केलेले होते. आणि तुम्हाला माहिती आहे की मागच्या पंधरा वर्षापासून युवक काँग्रेस, त्या दरम्यान अ, युवक काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून जे काही कार्यक्रम राबवले, मधल्या काळामध्ये कोरोनामध्ये कोणी घरातून बाहेर निघत नव्हता, त्यावेळेस आम्ही आंदोलन जाहीर केलेलं होतं. त्यावेळेस तर कुठली निवडणुका नव्हत्या. मग कोरोना काळामध्ये जर समजा आमच्यासारखा अ, कार्यकर्ता जर समजा शिवाजी चौकामध्ये तिथं उपोषणाला बसत असेल किंवा त्या ठिकाणी मोर्चा काढण्यासाठी रस्त्यावर बाहेर पडत असेल, तर त्यावेळेस डोळ्यासमोर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधी कुठला कार्यक्रम ठेवला नाही. आणि हे पण सतरा दिवसाचा कार्यक्रम किंवा पंधरा दिवसाचा पंधरवडा आम्ही साजरा करत असलो, जर आमचा आमचा नेता आमच्या नेत्याचा वाढदिवस असेल आणि लोकाभिमुख कार्यक्रम घेण्याचा आम्ही मानस ठेवला असेल तर तिथं निवडणुकीचा काही विषय येत नाही. लोकांना सेवा भेटली पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे, या हेतूने जर आम्ही अ, एखादा कार्यक्रम उपक्रम राबवतो तर त्याला निवडणुका डोळ्यासमोर ठेवण्यासाठी अनेक अ, निवडणुका डोळ्यासमोर जर कार्यक्रम ठेवायचे असतील तर त्याच्यासाठी आमच्याकडं वॉर्डामध्ये नागरिकांना डायरेक्ट सेवा देण्यासाठीही अनेक उपक्रम आमच्याकडे आहेत. ते टायमाला ते आम्ही करू, त्यावेळेस नक्कीच आपल्याला बोलवू आणि तुमच्या समोर ठेवून सांगू की ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे उपक्रम करतोय. बघा कसं आहे, दिबा पाटील साहेब हे अ, मोठे नेते होते. त्यांनी आजपर्यंत म्हणजे आमच्यासाठी ते दैवतच आहेत, कारण त्यांनी खऱ्या अर्थाने या समाजाला किंवा या शहराला तीन अ, दोन तीन जिल्ह्याला न्याय दिलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या अ, त्यांचा कार्यक्रम यामध्ये का इन्क्लूड केला नाही, तर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सेवा पंधरवडा अभियान हा ऑलरेडी दिलेला आहे. प्लस त्याच्यामध्ये आमचा हा राजकीय कार्यक्रमच आहे. शेवटी पक्ष आणि दिबा पाटील हे एकत्र न करण्याचा आमचा मानस आहे. आणि ज्याच्यामध्ये नाईक साहेबांचा वाढदिवस आणि त्याच्यामध्ये दिबा पाटील साहेबांचा कुठला कार्यक्रम त्याच्यामध्ये मिक्स करण्याचा आमचा कुठलाही मानस नाही. दिबा पाटलांबद्दल असलेलं प्रेम, दिबा पाटलांच्या कार्याबद्दलची माहिती ही खऱ्या अर्थानं नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था म्हणून दशरथ भगत यांनी याच्या मागच्या काळामध्ये बरेच प्रयत्न केले आणि या तारखे चौदा तारखेला पण आम्ही त्यांच्यासाठी जे प्रयत्न करायचे ते करणारच आहोत किंवा कार्यक्रम करणारच आहोत. पण कुठल्याही पद्धतीनं राजकारण त्याच्यामध्ये येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही याच्यामध्ये त्याच्यामध्ये उल्लेख केला नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.